नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आठ तारीख, म्हणजे सात तारीख तर संपली, आठ तारीख चालू झाले, बारा वाजलेत, बारा वाजून गेलेत. तर आज आम्ही परत भेटलोय तिघं, चिंचपोकळीच्या आगमनाच्या टायमाला भेटलेलो. आता परत आम्ही दर्शनासाठी चाललोय मुंबईच्या सर्व गणपतीच्या. तर चला भेटूया आणि करूया गणपतीचं दर्शन. चला तर मित्रांनो, ट्रेन तर काय थांबली नाही चिंचपोकळीमध्ये, ट्रेन डायरेक्ट भायखळ्याला येऊन थांबली आहे. तर आता आम्ही भायखळ्याच्या स्टेशनच्या बाहेर आलो आहे. तर आम्हाला इथे एक मूर्ती दिसते बाप्पाची, तर तीच कव्हर करू.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
भायखळ्याच्या भालचंद्राचं तर दर्शन झालं आहे. आता आम्ही निघतोय परळला जाण्यासाठी, परळच्या राजाचं दर्शन करण्यासाठी. तर चला ट्रेन पकडतो आणि भेटतो परळच्या राजाच्या मंडपात. चला मित्रांनो, आता एक नंबर प्लॅटफॉर्मवर तर गेलो तर ट्रेन सगळ्या बंद झाल्यात, रात्रीचे एक वाजून गेलेत. तर आता आम्ही असं चालत चालत निघतोय लालबागला जाण्यासाठी. पुला
पूल दाखव जरा, मस्त पुलाखाली.
तर आता तर मित्रांनो, आता बघायला आलोय मी भायखळ्याचा राजा. तर आता एंट्री केली आहे.
हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, ईश्वर.
भायखळ्याचं राजाचं दर्शन झालंय, आम्हाला चालत होतो तेव्हाच भेटलंय. तर आता आम्ही निघालोय लालबागमध्ये जाण्यासाठी. तर चला लालबागमध्ये जाऊन भेटतो.
चला चला.
मित्रांनो, फायनली आम्ही लालबागमध्ये पोहोचलोय आणि तुम्ही इथली गर्दी बघ, कोण बोलणारच नाही की इथे आता एक बारा एक वाजलेत. मित्रांनो, लालबागमध्ये आल्या आल्या आम्हाला गिरणगावचा राजाचं मंडप दिसलंय. तर आता मी आत एंट्री करतो. चला. आता आलोय मुंबईच्या राजाच्या इथे मंडपाच्या
उभा नाही रे, शॉर्ट बसेल.
चाललोय आम्ही दर्शन करण्यासाठी.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत तुझा विनायका तू, दैवत तुझा विनायका.
फायनली आम्ही मूर्तीच्या इथे पोहोचलोय, तुम्ही बघू शकता.
नगरीचा तू, दैवत तुझा विनायका तू, दैवत.
आम्ही निघत होतो इतक्यात आम्हाला हास्य जत्रामधले सुप्रसिद्ध कॉमेडियन ओमकार भोजने सर दिसले, तर त्यांचा सत्कार पाहिला. मग आम्ही
या विश्वाचा पालन.
मुंबईच्या राजाचं दर्शन तर झालंय, आता आम्ही निघतोय मंडपाच्या बाहेर. तर बघूया आता मुंबईच्या राजाच्या बा मंडपाच्या बाहेर तर आलोय आणि आता खूप टाइम झाला आम्ही फिरतोय, तर आम्हाला भूक लागली आहे. तर आता आम्ही आता डोसा खायला बसतोय, तर डोसा खाऊन भेटतोय.
जाम भूक लागली.
तो काय डोसा आलाय, आता खाऊन झालाय. चला, आमचा डोसा विसा खाऊन झालाय मस्तपैकी. आणि तर आम्ही घरी जायला निघत होतो, इतक्यात आम्हाला बागेश्वर धाम बाबा दिसले, तर त्यांनाही ब्लॉगमध्ये कव्हर केलं. चला, गर्दीमुळे ब्लॉग एंड करायला भेटला नाही, म्हणून मी आज घरी आलो आणि मग ब्लॉग एंड करतोय. मित्रांनो, हा जो ब्लॉग होता गण मुंबईच्या गणपतीचा पार्ट वन होता, पार्ट टू लवकरच येईल. तर आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.